यायला पावसाचा गराडा झालाय, पाऊस आलाय. हे सोनमोल कुठे जाऊन बसले काही कळा ना बा. का जनावर चा चारा पाणी करायचं, त्याला निवाराला बांधायचं. या पोराला अजिबात अक्कल नाही गाडची. हा, आता कुठं शोधावं यांना? हा, चला आता कुठेतरी पावाच लागले यांना.
बाई नवीन लग्न झाले पण तो सासरा सारखा आमच्यावर लक्ष ठेवून राहतो. एक मिनिट आम्हाला बोलता येत नाही. हं? हे इकडं आले वावरामध्ये, पण अजून काही दिसेना बाई, कुठं गेले काय माहिती. म्हणले इडं तरी दोन शब्द ब- बोलायला भेटेल, पण काच यांचा पत्ता नाही इड. का हो?
काय एकटीच बसली
अहो तुमचीच वाट पाहते, कुठं गेले होते?
इकडं? या नाही मित्रांका गेलो होतो.
मी म्हणले वावरात आहे काय?
काय म्हणते मग?
काही नाही बाई.
काय तू आहे ना या बाई, आपण आता आहे ना एकांती बसलोय, खरंय का नाही?
हा.
थोडं गुलू गुलू बोलावा. हम्म आणि निसतील एखादी बायकाची लाज ती. तू इड का बसली?
अहो आता तुम्हाला माहिती आहे ना तुमचा तो म्हातारा, हा
अहो ते तर लय आडबंगे रे.
त्याला एवढं कळत नाही का आपल्या पोराचं नवीन लग्न झालंय, त्यांना थोडस बोलायला आपण थोडं बाजूला जावा.
हम्म
हा पुढं आपण बसलो का लगेच मागच येत,
नाही नाही ते कुत्रे आणि गोंडाच गोळीत जागी.
त्याच्यामुळं मी इडं येऊन बसले.
नाही ते मला आहे ना तसं एवढं थोडस हेच बधीरच वाटतात.
कोण
तुला काय वाटतं? मा बाप
आता तुमचा बाप आहे, मग तुम्हालाच माहिती ना तो बधीर आहे का काय आहे ना.
हा एक आहे आहे मला माहित. तू आले पण नुसतं असं गोंडाच गोळीत इकडच पाहत, त्याला ती सवय कधी मग माझ्या आईनं त्याला प्रेमच देईल नसेल ना.
का बरं हो? हा म्हणजे म- मग मला काय पाहायची गरज आहे?
मग आता ते पहिले दिवस आठवत असतील त्याला, असं आहे.
मरू दे बाय, तुमचं काय आहे? तुमचं लक्ष नाही माझ्याकडं, जाऊ द्या.
त्या मी आता तिकून काय काय आलो, तू इड बसेल पाहिली.
नका नका बोलूच नका माशी तुम्ही.
मग आता आलं गोर तुला.
तुम्हाला एवढं कळत नाही का आपली न नवीन लग्न झाले, बायकोशी कसं बोलावा, कुठं फिरायला घेऊन जावा, हॉटेलला जेवायला न्यावा, अं, हे करावा, ते काहीच कळत नाही तुम्हाला.
आता इड नेमके हॉटेल असे भेटले का ते मिसळ पाव खायला तुला न्यावा तर त्याच्यात निम्म पाणी होती त्या रश्यात. बर का शांता, एकदा पेरण्या झाल्या का आपल्या दोघांना फिरायचंच काम आहे बाई, एवढी काही रागू नको.
हा हा नका काय नका मला नेऊ, जाऊ द्या.
ऐक जरा, हम्म थोडस ऐकून घ्या बाई.
काय म्हणू, लग्न करून मला पस्तावा झालाय.
मग ते नुसतं तुला फिरायचंच आहे ना, आपण पंधरा दिवस बाहेर जाऊ फिरायला. कुठं कुठं जायचं तुझा?
लग्न झाल्यावर हनीमूनला नको का जायला?
जाऊ ना मग, जाऊ ना, थांब ना अजून दोन चार दिवसात पेरण्या होत्या, आपण लगेच जाऊच.
आणि मग मग असं करा ना, चार पोरं झाल्यावर जाऊ ना, आता काल नेते.
चार पोरं कुठं लाचंड घेती मांग.
मग कळत नाही का तुम्हाला?
अरे मग दोन तीन दिवस थांब ना, तुला नेतो म्हणलो ना, नेणार.
हनुमानला जाऊ, भरपूर देवधर्म करून येऊ. हा
जाऊ दे, मी ना घरी जाते आणि जाते माहेरा निघून.
ए मायारा काय तिड तू गेल्यावर मला करमल का?
नाही जाऊ द्या, नाहीतरी मी असून बी तुम्हाला कुठं तुम्ही माझ्याजवळ राहते.
अगं जवळ नाही तसं नाही, इकडं मी आलो ना मी पोरांमध्ये फिराय जातो. तू गेल्यावर मला करमायचंही नाही. पुन्हा इड इकडं जावा का तिकडं जावा, कुत्रेवानी गणगण होईल माई. हम्म मी विचार करीत बसल, माई शांता कुठे गेली, माई शांता कुठे गेली असं म्हणाल.
हम्म. तुमचं लय प्रेम आहे माव जसं.
अय प्रेम असतं तर इडत गप्पा आणीत बसलो नसतो.
हा या.
तिकडं गरीब बापाचा धाक, इकडं आलो तर तू बो बोला ना अशी बारी.
ए, काय रे इकडे काय करू राहिले तुम्ही?
बसलो दादा बाता मारी,
मग तुम्हाला घर नाही का?
घरात गरम होत.
अरे काय पिढी, अरे तो पार चव साडवली. हा?
काय काय झालं?
अरे पाणी पाऊस फुटलाय कुचल, तुम्ही इकडे अ, बैलगाडी खाली येऊ बसले. लाज कुठे ठेवली तो लाज?
अहो लाज आहे ना वेशीला टांगली.
हा ना, अरे तुला कसंही बोला तरी तुला काहीच लाज नाही.
अहो दादा पण बसले ना, काय झालं काय झालं?
हा? अरे जरा चारा पाणी करायला लावला कुचल, बायकोला घेऊन बैलगाडी खाली बसलाय.
बसू द्या.
हा?
ए सांग तू सांग दोन गोष्ट दादाला सांग.
कोण मी काय सांगू आता?
काय सांगणार ती मला गोष्टी काय?
तुमचा तुमचा बाप आहे, तुम्ही सांगा, मी काय सांगू?
हो दादा पण बसू द्या.
बरं काय जा काय बिघडलं मामा, काय बिघडलं? आम्ही बसलो.
अरे बाई मी काय म्हणतो, तुम्हाला घरदार नाही का?
हा आमचं नवीन लग्न झालंय मग बसलो आम्ही.
हा?
हा
अरे मासे कुठे बैलगाडी खाली? हा, इको तिको लोक पाहते का काही? हा?
काय लोक पाहत्या घरी बी आम्ही बोलत असलो का?
का बरं तुम्हाला रात्र नाही का?
हा? तुम्ही लगेच इकडून तिकडून कानुशी घ्या ते आमच्यावाले.
नाही नाही तुम्हाला रात्र नाही कानुशे का त्या? ए प्री काय बोलू राहिली? हा, तोंडाचा शब्द तोंडात ठेव जरा.
कोण दादा का?
पाहिले कशी बोलू राहिली, पाहिले का?
दादा घेत असेल तू, मी राहतो मा मूड मध्ये तवा सांगता येणार नाही तो.
आईला काय बोलू राहिले तुम्ही? अरे लाज नसले वाली. हा,
हे दादा एवढं चांगलं चालू आहे मावाला चालू दे बा. तो एक तर असंच लोकांचं वाटलं केलं काही हे कळा ना.
अरे तो चांगलं चालत मला आनंद आहे ना बाबा.
अरे पण तुम्हाला एक स्वतःच पोरग सण व्हायना.
अरे पण तुम्ही घरात बसू करा ना, काय करायचं ते.
अरे पण इड इड वाचल्या ना काय होत?
हा हा?
तो काय जीव जुळतो असा?
आईला काय आईला काय पोराला बोलावं आता.
काय डोळ्या काने करून पाहतो
उठा बरं पहिले, जा बरं घरामध्ये. हा जा, बसा तुम्हाला.
नाही. इड बारी हवा इथे हा ना.
ए पुरी ए, उठ, नको उद्या करू, जा. इको तिको लोक पाहत्या, पाऊस चालू झालाय, उठा.
अहो हवेत मजा येते ना.
अरे उठत या आईचा नालायक हा?
चला.
पार चौसाट राहिले काही लोकांच्या पोरायचे लग्न झाले का नाही? हा?
काय दादा आहे.
बैलगाड्या खाली काय उड्या मारते रे? हा?
चल ग चल.
जा घरात वा. जनावराला चारा पाणी करायचं नाही काय नाही. हा? त्या आईला काय सून बोल मावाले, मा पोरच येड्या गांड्याचं आहे गाडचं, काहीच कामाचं नाही. खा पुरती त्याला अक्कल येणार अजिबात. हा का बाप इकडे तिकडे गाणा गाणा करीत असेल, पाऊस फुटलाय आणि कुशाल बायकोला घेऊन बसलाय बैलगाडी खाली आणि काय गप्पा मारीत बसलाय. याला घरदार नाही का गप्पा गोष्टी मारायला? हा काय वागतोय काय नाही. चला आता लय पाऊस आलाय आता आहे ना, जनावर सुईला बांधायचे, पण आता राहून देतो चला.